नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कान्हा सई दोघेही कारमध्ये बसलेले असतात. रेडिओ सई कान्हाला रेडिओ लावायला लावते. कान्हा रेडिओ लावतो. रेडिओमध्ये एक कार्यक्रम चालू असतो. एक मुलगा आरजेला आपला प्रॉब्लेम सांगतो आणि सोल्युशन विचारतो, पण सोल्युशन मिळण्याआधीच ब्रेक झालेला असतो. सखी म्हणते, आता काय होणार आहे, मला ते सोल्युशन ऐकायचं होतं. त्या मुलाचा प्रॉब्लेम पण सेम माझ्यासारखा होता. त्याच्या वडिलांकडे पैसा होता म्हणून मुली त्याच्याशी लग्न करायला तयार होत्या, पण माझं पण तसंच आहे. मला कोण सोल्युशन देईल आता? कान्हा म्हणतो, मी आहे ना, एकदम सिंपल आहे. तुमच्या इथे स्वयंवरामध्ये जी कोणी मुलं येतील त्यांना सरळ सांगायचं, बाबा रे, लग्नानंतर मी माझा सगळा पैसा माहेरीच ठेवणार आहे, माझ्यासोबत एकही पैसा येणार नाहीये आणि मी प्रॉपर्टीमधून माझं नाव काढणार आहे. मला जे काही थोडेफार कष्ट येतात त्यातून मी माझी भाजी भाकरी खाणार आहे. एवढं फक्त सांगितलं तर नव्वद टक्के मुलं तिथेच गायब होऊन जातील. मग उरल्या दहा टक्के मुली. त्या दहा टक्क्यांमधून काही प्रेमळ समजूतदार मुलींना शॉर्टलिस्ट करायचं. अशी मुलगी त्याने शोधली असती. हे काही लय अवघड नाहीये. सखीला कान्हाची ही आयडिया आवडते. कान्हा रोमॅन्टिक गाणी लावतो आणि सखीकडे बघत राहतो. आईस्क्रीम शॉप येतं, कान्हा गाडी बाजूला लावतो. तर इकडे सखीच्या रूम मध्ये सगळेच डायरी शोधायला आलेले असतात. सगळे लपून बसलेले असतात आणि तेजस्विनी रूम मध्ये येते. तेजस्विनी सखीकडे बघते आणि ती सुद्धा सखीच्या रूम मध्ये डायरी सगळीकडे शोधायला लागते. तिला काही ती डायरी सापडत नाही. तर इकडे सखी कान्हा कारमधून उतरतात. कान्हा सखीला तोंड झाकायला सांगतो. सखी म्हणते, हे काय करतोयस तू? कान्हा म्हणतो, हो लोक तुम्हाला ओळखतात, सकाळी बघितलं ना कसा प्रॉब्लेम झाला तो. सखी म्हणते, मी अशी येणार नाही आईस्क्रीमच्या दुकानामध्ये आणि तसंही आता माझा मूड गेलाय, त्यामुळेच मी आता कारमध्येच बसणार. तू जा आणि आईस्क्रीम घेऊन ये, आणि हो, आठ वेगवेगळ्या फ्लेवरचे घेऊन ये. कान्हा म्हणतो, आठ आईस्क्रीम आठ आईस्क्रीम खाल्ल्यावरती तुमचा घसा कामातून जाईल. सखी म्हणते, तुला काय करायचंय, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर, आठ वेगवेगळ्या फ्लेवरच्या आईस्क्रीम आण. कान्हा म्हणतो, ठीक आहे, मी माझा मोबाईल घेतो. सखी विचारते, का मोबाईल का घेतोस तू? मला तुझ्या मोबाईलवरती गाणी ऐकायची. कान्हा म्हणतो, हो तो माझा मोबाईल आहे, मी दोन मिनिटात जातो आणि आईस्क्रीम घेऊन येतो, मला माझा मोबाईल द्या. सखी ओरडते आणि सखी म्हणते, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर, जा आणि आईस्क्रीम घेऊन ये, आठ वेगवेगळे फ्लेवर्स घेऊन ये.
आणि जर तू ऐकलं नाही ना तर मी मोठ्याने ओरडेन. कान्हा म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, ओरडू नका, फोन असू दे तिथेच, मी जातो आणि पटकन आईस्क्रीम घेऊन येतो. सखी कारमध्ये बसते आणि कान्हा आईस्क्रीम आणायला जातो. कान्हा आईस्क्रीम घेत असताना सखी इकडे कान्हाचा मोबाईल घेते आणि ती मनात म्हणते, सॉरी कान्हा, पण जे माझ्याशी प्रामाणिकपणे वागतात त्यांच्याशी मी प्रामाणिक असते आणि जे माझ्याशी बेईमानी करतात त्यांना मी त्यांच्याच भाषेत उत्तर देते. आता मी जे काही करणार आहे त्यामुळे एका दगडात दोन पक्षी मरतील. पहिलं म्हणजे माझ्या स्वयंवराचा प्रॉब्लेम सुटेल आणि दुसरं म्हणजे तुझ्याच हातून तुझ्या सरकारच्या रेप्युटेशनचा धुवा उडेल. मग बघू त्या तुला शाल नारळ देऊन सत्कार करतायत का तोच नारळ तुझ्या डोक्यात घालतात आणि कामावरून काढतात. सखी कान्हाच्या मोबाईलमध्ये काहीतरी करते. कान्हा आईस्क्रीम घेऊन येतो आणि सखीच्या हातामध्ये आपला मोबाईल बघतो. कान्हाला खूपच भीती वाटते. तर इकडे तेजस्विनी सखीच्या रूममध्ये डायरी शोधत असताना तिला तिथे उर्मिला दिसते. सरकार तिला विचारते, इथे काय करतेस तू? उर्मिला म्हणते, डायरी शोधायला. तेजस्विनी विचारते, तुला कशाला हवी डायरी? उर्मिला म्हणते, तुमच्यासाठी. तेजस्विनी म्हणते, मी सांगितलं का तुला डायरी शोधायला? चल आता आलीच आहेस ना, मग डायरी शोध. उर्मिला तेजस्विनी डायरी शोधायला लागतात. तेजस्विनीचं लक्ष कॉफीच्या मगकडे जातं. तिला कॉफी सांडलेली दिसते. तेजस्विनी मनात म्हणते, कॉफी सांडली म्हणजे सखी ती कॉफी प्यायलीच नाही, मग अजूनपर्यंत तिला जाग कशी आली नाही? तेजस्विनी तो ब्लँकेट बाजूला करते. तिथे तिथे सखी नाही तर उषा ठेवलेले तिला दिसतात. तर इकडे कान्हा खिडकी नॉक करतो आणि सखीला विचारतो, माझ्या फोनसोबत तुम्ही काय करत होतात? सखी म्हणते, गाणे चेंज करत होते. आणि काय रे, किती बोरिंग गाणी आहेत तुझी. कान्हा म्हणतो, हो थोडीशी बोरिंग आहेत, पण मी माणूस म्हणून इंटरेस्टिंग आहे ना. सखी विचारते, सांगितलेलं काम केलेस का? कान्हा आईस्क्रीम दाखवतो आणि म्हणतो, बघा आठ फ्लेवर आणलेत आणि ते पण वेगवेगळे, सांगा कुठलं खाणार तुम्ही आता? सखी म्हणते, जाऊ दे, आता माझा मूड गेलाय, मला नाही खायची आईस्क्रीम. कान्हा वैतागतो. कान्हा म्हणतो, अहो मी आता आठ फ्लेवर्स आणलेत ना, आता याचं काय करायचं? सखी म्हणते, खाऊन टाक. सखी म्हणते, ते आईस्क्रीम आत्ताच्या आता तू खायचे आणि कुठलेही फ्लेवर वाया जाता कामा नये. कान्हा म्हणतो, अहो मला एवढे आईस्क्रीम नाही जाणार. सखी म्हणते, मला सांगायचं नाही, आईस्क्रीम तू खायचीस आणि दहा काउंट होण्याच्या आधी तू हे आईस्क्रीम खाल्लेले पाहिजेत. सखी डोळे बंद करते आणि एक ते दहा आकडे मोजते. सखी डोळे उघडते आणि समोर कान्हा नसतो. सखीचं लक्ष समोर जातं. कान्हा गरीब मुलांना ते आईस्क्रीम देतो. सखी त्याच्याकडे बघत राहते. कान्हा सखीकडे येतो. सखी म्हणते, तू तर आईस्क्रीम खाल्लीच नाहीस.
कान्हा म्हणतो, तुम्ही काय म्हणाला होतात, आईस्क्रीम वाया जाता का म्हणे. अहो बेबी सरकार, बघा आता त्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, हास्य बघा, त्यांना आईस्क्रीम वेळेवरती मिळालं म्हणून. सखी विचारते, हे काय करतोयस तू? नाव तुझं कान्हा आणि तू बनायला लागलाय दानवीर कर्ण. कान्हा म्हणतो, काय ना, मुळात मला ते आईस्क्रीम खायचंच नव्हतं, तुमची इच्छा होती म्हणून आपण निघालो होतो आईस्क्रीम खायला, तुम्ही मला बोलवलं आणि मी आलो. सखी म्हणते, झालं का बोलून, आता जा आणि स्वतःसाठी आईस्क्रीम घेऊन ये. कान्हा स्वतःसाठी आईस्क्रीम आणायला जातो. इकडे सखी मनात म्हणते, खूप शहाणा बनतोय ना हा, सरकारांसोबत सामील होऊन मला फसवतोय का? आता बघच कान्हा मी काय काय करते ते. सखी तिथून गाडी घेऊन निघून जाते. तर इकडे घरी सखी रूम मध्ये नाही हे बघून तेजस्विनी खूपच चिडते. ती उर्मिलाला विचारते, सखी कुठे आहे? उर्मिला म्हणते, ती रूम मध्ये नाहीये सरकार. तेजस्विनी म्हणते, मला ते दिसतंय आणि सखीला फोन लाव. उर्मिला सखीला फोन लावते, पण सखीचा मोबाईल रूम मध्येच वाजतो. तेजस्विनी खूपच चिडते. तेजस्विनी म्हणते, ही सखी बाहेर गेली ना, आत्ताच्या आत्ता तुम्ही तिला शोधायचं, तुम्ही घरातल्या सगळ्यांनीच. तेजस्विनी बाहेर निघून जाते. मीनाक्षी परशुराम बाहेर येतात. परशुराम म्हणतो, हा सगळा काय प्रकार आहे आणि आता त्या सखीला कुठे शोधायचं? मीनाक्षी म्हणते, ऐकलत ना, आता ती तुम्हाला शोधायला लावेल, चला लवकर बाहेर. हॉलमध्ये जातात. तर इकडे कान्हा जिथे गाडी पार्क केली होती तिथे येतो. त्याला तिथे गाडी दिसत नाही आणि सखीही दिसत नाही. कान्हा म्हणतो, गाडी कुठे गेली? या बेबी सरकारांच्या डोक्यात काय चालतंय ना काही माहितीच नाही. आता घोळ घालून ठेवायला नको त्यांनी काही. कान्हा गाडी शोधायला जातो. तर इकडे सखी चाळीमध्ये येते. ती साईबाबांच्या पाया पडते. दाभाडे मावशी तिला प्रसाद देतात. सखी घाईनेच तो प्रसाद खाते. दाभाडे मावशी विचारतात, काय झालंय, भूक लागली का, जेवली नाहीयेस का? सखी म्हणते, हो नाही जेवले मी. दाभाडे मावशी सखीला आपल्या घरी घेऊन जातात. दाभाडे मावशी सखीसाठी पोहे बनवतात आणि सखी ते पोहे पटकन खाते. दाभाडे मावशी सखीला म्हणतात, सखी तू एवढा स्वयंवराचा घाट घातलायस, पण तुला चांगला मुलगा मिळायला हवा. मनाने श्रीमंत, आपल्याकडचं दुसऱ्यांना वाटून आनंद मिळवणारा, दुसऱ्याच्या आनंदात सुख शोधणारा माणूस मिळायला हवा तुला, म्हणजे तुला प्रेमाची कधीच कमी पडणार नाही.
तू असा मुलगा शोधणार जो प्रामाणिक असेल, तुझ्या अडचणी सोडवू शकेल, वेळ प्रसंगी तुझी ढाल बनेल आणि जेव्हा गरज असेल तेव्हा तो तुझ्या बाजूने असेल, तुझ्यावर प्रेम करेल. सखी मावशींच्या बोलण्याचा विचार करते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. तर दुसऱ्या दिवशी सखी तेजस्विनीला म्हणते, काय सरकार, अहो तुम्ही स्वयंवरामध्ये हजारो लाखो एंट्रीची अपेक्षा धरली होती, पण बघितलं ना आले फक्त चारच. तुमच्या माणसाला वापरून मी सरकार पाडलं. एंट्रीची वेळ संपणार तेवढ्यात स्वयंवरामध्ये कान्हाची एंट्री होते. ती बाई म्हणते, सरकार अजून एक एंट्री आली. सखी विचारते, कोण आहे? कान्हा तिथे येतो. तो म्हणतो मी. कान्हाला खूप लागलेलं असतं. कान्हा म्हणतो, माझी फिल्डिंग तर चांगलीच लावली होती बेबी सरकारने, पण हा कान्हा आहे हरणाऱ्यातला नाहीये. स्वयंवर तर मीच जिंकणार. तेजस्विनी तर खूपच खुश होते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.